नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. गोंदिया जिल्ह्यात गोरेगाव या ठिकाणी एका वीटभट्टीत काम करणाऱ्या 16 वर्षीय युवतीची निर्घृणपणे हत्या करणारा शकील सिद्दीकी या नराधमावर 15 दिवस होऊन सुद्धा शासनाने अजूनही कारवाई न केल्यामुळे नागवंशी परिवाराला न्याय मिळण्याकरिता ठाणा चौकामध्ये विविध संघटनेद्वारे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. तसे या गरीब परिवाराला आर्थिक मदत करण्याचे निवेदन तहसीलदार कार्यालयात देण्यात आले.
जिंदाबाद, नारी का सम्मान करो, नारी का सम्मान.
फांसी दो, फांसी दो,
फांसी दो, फांसी दो.
पूर्णिमा के हत्यारों को
फांसी दो, फांसी दो.
महिलाओं पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
महिलाओं पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
नारी के सम्मान में
हम सब मैदान में.
बहुजन एकता बहुजन एकता नारी शक्ती नारी शक्ती पौर्णिमा के हत्यारों को पौर्णिमा के हत्यारों को पौर्णिमा के.
जिंदाबाद. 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 फांसी दो, फांसी दो. फांसी दो, फांसी दो.